Jewellery हा महिलांच्या जिव्हाळ्याचा विषय. यामुळे सणासुदीलाच नाही तर छोट्या मोठ्या कार्यक्रमातही महिला एखादा दागिना तर घालतातच. पण जर तुम्हाला कोणत्या आउटफिटवर कोणती ज्वेलरी शोभून दिसेल हे माहीत नसेल तर अशाने तुमचा लुक बिघडण्याची शक्यता असते. त्यामुळे आज आम्ही अशा ज्वेलरी कलेक्शनबद्दल तुम्हाला सांगणार आहोत ज्या तुमच्या ज्वेलरी बॉक्समध्ये असायलाच हव्यात, कारण या ज्वेलरी ज्या पेहरावावर खुलून दिसतात ते पेहराव आपल्याकडे असतातच. चोकर. चोकर असा दागिना आहे जो फक्त पारंपरिक पेहरावावरच नाही तर वेस्टर्न ड्रेसवरही शोभून दिसतो. चोकर तुम्ही साडीवरही घालू शकता आणि गाऊन ड्रेसवर सुद्धा. त्यातही जर फ्लोरल चोकर नेकपीस तुमच्याकडे असेल तर तो वेस्टर्न आणि पारंपरिक पेहरावावर अधिकच शोभून दिसतो. कुंदन jewellery. Kundan jewellery royal look तर देते, त्यातही जर ती गोल्ड, सिल्वर किंवा मोत्यांच्या दागिन्यांमध्ये जडवलेली असेल तर घालणाऱ्याला अप्रतिम लुक मिळतो. त्यामुळे पार्टीमध्ये किंवा मीटिंगमध्येही तुम्ही हातात कुंदन असलेलं ब्रेसलेट, इयरिंग्स घालायला हवेत. अगदी छोटासा हलका कुंदनचा necklace ही तुम्हाला युनिक लुक देऊन जातो. Temple jewellery. गेल्या काही वर्षांपासून टेम्पल ज्वेलरीचा ट्रेंड सुरू आहे. कॉटन साडी असो की कुर्ता किंवा अगदी जीन्स सुद्धा, अशा सगळ्याच आउटफिटवर टेम्पल ज्वेलरी शोभून दिसते. टेम्पल ज्वेलरीमुळे ट्रेडिशनल आणि ट्रेंडी लुक मिळतो. त्यातही यात जर तुमच्याकडे लक्ष्मी मूर्ती असणारी टेम्पल ज्वेलरी असेल तर ते सर्वांचंच लक्ष वेधून घेणारी ठरते. ज्वेलरीमध्ये necklace, हार, बांगड्या जसं महत्त्वाचं आहे तसंच ब्रेसलेट सुद्धा आहे, कारण हातातील ब्रेसलेटमुळे हाताचं सौंदर्य तर वाढतंच, शिवाय महिलांचा शृंगारही पूर्ण होतो. तुम्हाला बाजारात वेगवेगळ्या स्टाईलचे ब्रेसलेट उपलब्ध मिळतात जे पारंपरिक आणि वेस्टर्न आउटफिटवरही शोभून दिसतात. तर मग तुमच्या ज्वेलरी कलेक्शनमध्ये या व्यतिरिक्त कोणते दागिने आहेत आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.